Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर वाढीव कलम लावा. भाळवणी येथे मारहाण झालेल्या धोत्रे यांच्या पत्नीने घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. अपहरण करून जबरदस्तीने भाळवणी तालुका पारनेर येथे बाबू धोत्रे यांना हातपाय बांधून लाकडी दांडक्याने आणि फायटरने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपींवर वाढीव कलम लावून कारवाई करण्याची मागणी धोत्रे यांच्या पत्नी शोभा धोत्रे आणि धोत्रे कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. पाडळी येथील गावाच्या जत्रेला जाणाऱ्या बाबू धोत्रे यांच्याशी गोड बोलून आरोपीच्या हॉटेलमधील वेटरने भाळवणी येथे सोडण्यास सांगितले व नंतर पुन्हा तो त्यांना नगर शहरातील रेल्वे स्टेशनला घेऊन आला. मित्राला भेटून येण्याचे सांगून तो वेटर धोत्रे यांना सोडून पसार झाला. धोत्रे भाळवणीजवळ आले असता चार चाकीत आलेल्या धोंडीभाऊ सुंबे, अक्षय सिनारे, अजय सिनारे, रामदास बाबर आणि इतर दोन इसम सर्व राहणार पारनेर यांनी धोत्रे यांना मारहाण करून त्यांचे हातपाय बांधून जबरदस्तीने गाडीत बसवले आणि काही अंतरावर समाधान हॉटेल येथे येऊन हॉटेल बाहेरच त्यांना लाथाबुक्क्यांनी, लाकडी दांडके व फायटरने मारहाण करण्यात आली. गंभीर मारहाणीत ते बेशुद्ध झाले. धोंडीभाऊ शिंदे हा इतरांना जीवे मारून टाकण्याचे सांगत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. बाबू धोत्रे यांना खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेले. ते या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झाले असून त्यांच्या बरगड्या फ्रॅक्चर होऊन फुफ्फुसाला जखमा झाल्या आहेत. त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक असताना पारनेर पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी यांनी हॉस्पिटलला येऊन जबाब घेतला. पारनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु पतीने सांगितल्याप्रमाणे जबाब घेण्यात आलेला नसल्याचा आरोप त्यांच्या पत्नीने केलाय. या प्रकरणात संगनमत करून मारहाण करून आणि हातपाय बांधून बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला असताना आरोपींवर वाढीव कलम लावून कारवाई करण्याची मागणी शोभा धोत्रे आणि धोत्रे कुटुंबियांनी केली आहे.
माझा लहान भाऊ यात्रेसाठी जात असताना तर शेजारी धाब्यावरील धोंडीभाऊ सुंबे आणि त्याच्या साथीदारांनी मिळून तर त्याला मारझोड गेली. भाळवणी तिथून त्याला फोर व्हीलर गाडीने नेऊन हातपाय बांधून त्याला जवळजवळ 3 ते 4 तास मारझोड केली. लाकडा दांडक्याने करून बेशुद्ध पाडलं. त्याची बरगडी आणि कानाला आहे ना फ्रॅक्चर झाली आणि त्याच्यात फुफ्फुसाला छेद पडलेला आहे. तरी मी निवेदन केलं होतं, पारनेर पोलीस कंप्लेंट केली होती. त्यांनी वरचेवर असे कलम लावून त्यांना आरोपीला त्यांनी जामिनावरती सोडून दिलेलं आहे. तरी पण DSP साहेबांना मी निवेदन केलेलं आहे, तर त्यांनी जास्तीत जास्त कलम लावून त्या बाकीचे 6 आरोपी विथ धोंडीबा सुंबे यांना अटक पूर्ण हे करून अटक करून त्यांना न्याय द्यावा ही माझी विनंती आहे.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.